सोलापूर शहरातून पुण्याला जाणाऱ्या प्रवाशांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे. यासाठी सोलापुरातून पुण्याला जाणाऱ्या रेल्वे व ST गाड्या या नेहमी फुल होऊन धावत असतात. पण येत्या 29 तारखेपासून पुण्याला जाणाऱ्या रेल्वे गाड्या 4 दिवसांसाठी रद्द करण्यात आल्या आहेत. पण प्रवाशांच्या सोयीसाठी दररोजपेक्षा 10 जादा गाड्या सोडण्यात येणार असल्याची माहिती STच्या अधिकाऱ्याने दिली. मध्य रेल्वेच्या पुणे विभागातील दौंड रेल्वे स्थानक, Daund guard line, Daund goods yard आणि दौंड ए केबिन दरम्यान नॉन इंटरलॉकिंग आणि ट्रॅफिक ब्लॉक घेण्यात येणार आहे. यासाठी सोलापूर विभागातून जाणाऱ्या अनेक गाड्या रद्द करण्यात आल्या आहेत. यामुळे पुण्याला जाणाऱ्या गाड्यांवर जास्त परिणाम होणार आहे. यामुळे याचा फटका पुण्याला जाणाऱ्या प्रवाशांना बसणार आहे. कोरोना काळात जेव्हा मार्गावर कोणत्याही गाड्या धावत नव्हत्या, त्यावेळी अनेक खासगी वाहन चालकांनी फायदा घेतला. पुण्याला जाण्यासाठी प्रवाशांना 1000 ते 1200 रुपयांपर्यंत पैसे मोजावे लागले. शिवाय काही महिन्यांपूर्वी रेल्वेच्या ब्लॉकमुळे सिद्धेश्वर एक्सप्रेस ही रद्द करण्यात आली होती. त्यावेळीही अनेक प्रवाशांना तिकीट दरवाढीचा अनुभव आला. यामुळे प्रशासनाने वेळीच कार्यवाही करीत जादा तिकीट आकारले जाणार नाही याकडे कटाक्षाने पाहावे, अशी मागणी प्रवाशांकडून होत आहे.